नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे, पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता शहरातून आपल्याशी संवाद साधत आहे. आपल्या भारत भ्रमण यात्रेत आज आपण सकाळी बालासोर जिल्ह्यात जिथं मुक्कामाला रात्री थांबलो ते सोडलं आणि कलकत्ता शहरात आलो. कोलकाता शहरात आल्यानंतर लक्षात आलं की आज गंगासागरला पोहोचून गंग समुद्रात गंगासागरचं दर्शन घेऊन परत येणं शक्य नाही. त्यामुळं मग आम्ही थोडा बदल केला आणि कलकत्ता शहरात शहरातील सर्व भाविकांची ही असलेली काली मा, जी की कालीघाट या ठिकाणच्या काली मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर स्वामीनारायण मंदिराचं आपण दर्शन घेत आहोत. क कालीघाट माता मंदिरात भाविकांची कोलकाता शहरातीलच नव्हे तर देशातील अनेक राज्यातील लोकांची पण दर दिवशी गर्दी असते. या मंदिराला सहा प्रवेशद्वार आहे आणि त्यामुळं सहाही प्रवेशद्वारातून भक्त मंदिरात प्रवेश करत असतात. इथे मंदिराचा जसा येडेश्वरी माहूरचं गड ताणला आहे तसाच या देवीचा ताणला आहे आणि त्याच्यावर दैत्याची मुंडकी अडकवल्याचं असं चित्र तिथं असतं. स्वामीनारायण <clears throat> ट्रस्टचं स्वामीनारायण मन मंदिर ट्रस्ट ही पण भव्य दिव्य असं आहे. कलकत्ता हे जगातलं एकमेव असं शहर असेल की जिथं सायकल, दोन चाकी रिक्षा जो माणूस ओढतो ते वाहन, त्याचबरोबर सायकल रिक्षा, डिझेल, पेट्रोल आणि इलेक्ट्रिकलवरची रिक्षा, ट्रॉम, लोकल रेल्वे आणि मेट्रो याबरोबरच चार चाकी वाहनं पण असतात. तसंच हुगळी नदीतून एका टोकाहून दुसऱ्या टोकाकडं नेऊन सोडण्यासाठी फेरी बोटी बोटी पण आहे. आणि ज्यांना कोणाला कोलकाता शहरात यायचं आहे किंवा कोलकात्यातून बाहेर जायचं आहे त्यांच्यासाठी विमानसेवा पण उपलब्ध आहे. डमडम या ठिकाणी पूर्वी डमडम नावाचं विमानतळ आता नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव त्याला देण्यात आलेलं आहे. तर असं हे जगातलं सग सगळ्या दृष्टीनं निराळं असं शहर आहे. या शहरात दाट लोकवस्ती पण आहे, गर्दीही तेवढीच असते. रस्ता जाम झाला तर दीड दोन तास तो मोकळा होत नाही अशी परिस्थिती आहे. मात्र सर्वांचं लक्ष जे आहे ते ध्येय आहे ते गाठण्याचं असतं. इथं ही जशी रवींद्रनाथ टागोरजी, ब बंकिमचंद्र आदी सारख्या महान पुरुषांची भूमी आहे, तशीच बऱ्यापैकी आपल्या नावानं बदनाम झालेली लोकं पण इथलीच आहेत. इथंच इथूनच चिटफंड घोटाळे मोठ्या प्रमाणात घ घडलेले आहेत आणि अजूनही घडत आहेत. गुंतवणूकदारांना वंश वंश करून त्यांच्याकडून गुंतवणूक घ्यायची आणि नंतर आपलं कार्यालयाचा पत्ता, आपले वापरलेले सिम सगळं गायब करायचं, हे तंत्र पण येथील <clears throat> तशा <clears throat> लोकांचं खासियत आहे आहे. एकंदरीत काय, जग चांगलंही आहे, वाईटही आहे. चांगल्याची चलते, वाईटांची तर चलतेच चलते असंच म्हणावं लागतं. शहरातून हुगळी की जे गंगा नदीलाच ते नाव आहे असं काहींचं म्हणणं आहे, तर ही नदी बरंच म्हणजे संपूर्णतः शहरातून म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही, वाहत असते. आता मग या शहरानं जसे नामवंत <clears throat> खेळाडू दिले, नामवंत लेखक दिले, नामवंत नामवंत विचारवंत दिले, नामवंत राजकारणीही दिले आणि जगाला वेगळी दिशा दाखवणारे नामवंत असे लोकही या शहरानं दिलेली आहेत, या राज्यानं दिलेली आहेत. त्यामुळं आज तुर्तास एवढंच. सोबत प्रवासातील व्हिडिओ पण. धन्यवाद. हे कोलकाता शहरातील रिसॉर्ट आहे आणि त्यात बघा हा टेनिस खेळणाराही पण दिसतो आणि इकडं अगदी गोलंदाजी करणार नाही पण हा धावतोय.
कोलकाता आणि खेळ याचं अतूट असं नातं आहे आणि ते नातं सर्वांना दिसावं त्यासाठी काहीतरी वेगळेपण असावं म्हणून या रिसॉर्टनं त्यांच्या येणाऱ्या सर्व ग्राहकांचा वर साठी वेगवेगळे हे इथं बघा दोन सिंह आहे हे आहे. रिसॉर्टमध्ये गर्दी वगैरे आहे आणि इथं आलेला ग्राहक अगदी प्रसन्न पावा अशीच यांची व्यवस्था आहे. मग त्यासाठी ग्राहकही त्याच्या ह्याला लागेल ती किंमत मोजायला तयार असतो आणि हे करायला बघा कलकत्ता आणि क्रिकेट याचा अनन्यसाधारण असा संबंध आहे. ही भूमी अनेक नामवंत अशा खेळाडूंची आहे. आणि बघा माझ्यासोबत असलेले पर्यटक उंटाच्या त्या पायथ्याशी अगदी बसलेले आहेत. बराच वेळ चिडचिडे होते, पण आता त्यांचं प्रसन्न चित्त झालेलं दिसत आहे. कारण सारखं प्रवासात उष्णता, आजूबाजूचा येणारा आवाज यामुळं त्रासिकपणा होणं साहजिकच असतं. पण आता त्यांना ह्या जालीम उपाय सापडला असून त्या त्रासिक त्रासिकतेतून ते मुक्त झालेले दिसत आहे.
गोड बांधून गाड्या आणलेल्या गाठले त्याने.
आपण आहोत कलकत्ता शहरातील हावडा ब्रिज. इंग्रजांनी बांधलेला हा अनोखा आणि हुगळी नदीवर पूल सर्वांच्या आकर्षणाचाही असतो.
काय कोणीच काय
कलकत्त्यात आला की त्या माणसानं हावडा ब्रिजच्या ह्याच्यावरून मार्गक्रमण केलं की नाही, त्या ब्रिजचं ब्रिज पाहिला का नाही, असं तुम्ही परत तुमच्या ठिकाणी गेल्यावर विचारलं जातं.
केला व्हिडिओ. आईला टाकला व्हिडिओ. आईला.
आपण पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता या शहरात, कोलकाता शहरातील हावडा परिसरातून आपली गाडी मार्गक्रमण करत असून आपण आता गंगासागरकडे जात आहोत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी शिस्तीबाबत अगदी काटेकोरपणा पाहत असतात. त्यामुळं रस्त्यावर कुठं वाहतूक कोंडी किंवा <clears throat> दुस असं <clears throat> प्रवास करणाऱ्यांना अडथळे पण जाणवत. जगाच्या दृष्टीनं त्या काही असतील, पण त्यांचे आपला प्रवास सुरू आहे तो कल कोलकात्याकडं म्हणजे गंगासागरकडे. आणि आपण अजूनही ओडिसा राज्य सोडलेलं नाही. त्या राज्यातील पिकं, जमिनीत, त्यांच्या शेतजमिनीत ते काय करतात याचंही आपण दृश्य चित्रित करत आहोत. तर हा नॅशनल हायवे तसा जास्त गर्दीचा नाही, वाहतूक आहे पण ती ती आपल्या गतीनं सुरू आहे. कुठेही जावा, नियम मोडणारे असतातच. इथंही गाडीवर म्हणजे टू व्हीलरवर ट्रिपल सीट जाणारे आहेत, तर कुणी कुणी एखादी भगिनी एकटीही आपला प्रवास हायवेवर आपल्या स्कूटीवर करत असते. नारळाची झाडं, भात शेती, जिथं तिथं जिथं म्हणजे वाह ट्रान्सपोर्टेशनचं असेल तिथं वाहनाची गर्दी, विविध प्रकारची छोटी मोठी वाहनं, त्या वाहनाचे चालक, ते वाहनं भरून देणारे असलेले हमाल वगैरे अशी मंडळींची गर्दी पण दिसते. अगदी सुसाट धावणाऱ्या मोटरसायकलीपासून अगदी संत गतीनं प्रवास करणारे सायकलस्वार पण असतात.
एकंदरीत जीवन हे चालतच असतं, चालतच राहणार आणि तुम्ही आम्ही सर्व जीवनाचा प्रवास करतच राहणार आहोत. त्या जीवनाच्या प्रस प्रवासात आपण काय पाहतो, तिथलं काय आपल्या गाठीशी अनुभव बांधून घेतो आणि आपलं आपल्याकडचं असलेलं त्यांच्याशी काय संवाद साधतो हे सर्वात महत्त्वाचं असतं. आजही अगदी त्या टोलनाक्यापाशी मी आणि अनुप सोनवणे चहा पित असताना बालासोर जिल्ह्यातील ही जी तरुण मंडळी आम्हाला दिसली, आमच्याशी त्यांनी अगदी मराठीतून संवाद साधला. बाळासाहेब ठाकरे काय आहे, आता राज्याचं काय चालू आहे, अजितदादाची चूक झाली की काय झालंय, यावरही त्यांनी त्यांची मतं व्यक्त केली. आणि ज्यावेळेस याच्यातील एक जण अंधेरीत कामकाजाला होता तर तिथून पाचशे पॅकेट्स राईस कशासाठी घेतला होता आणि काय काय केलं, ते अजितदादांची ऑर्डर होती, आम्ही ती पोच केली असंही त्यांनी सांगितलं. इथंही भाजपचे जे प्रदेश अध्यक्ष होते की ज्या ज्यांना मुख्यमंत्री करण्याचं ठरलं होतं, नेमका भाजपच्याच लोकांनी त्यांचा गेम केला आणि त्यांचं त्यांना विधानसभा निवडणुकीत पराभूत केलं. आणि साहजिकच मग वरचे वर दिल्लीत असलेले जे दोघे आहेत त्यांनी आदिवासी बहुल मतदार जास्त असल्यामुळं आदिवासी चेहरा असलेल्या मोहन मांझींना मग मुख्यमंत्री केलं असंही त्या युवकांनी सांगितलं. सर्वत्र राजकारणाचा असा विचकाच झाला आहे, यावर आम्हा सर्वांचंच एकमत झालं. आमच्या जिल्ह्यात जिल्ह्यातल्याच महामहिम द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती आहेत.
पाणी दिलं का?
त्यांना राष्ट्रपती करण्यासा करण्यामागचं पण भाजपचं एक वेगळं गणित आहे असंही त्यांनी सांगितलं.
त्याच्यात टाका ती बाटली आहे ना, त्याच्यात टाका.
असो, हा प्रवास असाच चला चालत राहील, राजकारण त्याच्या गतीनं चालत राहील, आपण आपल्या गतीनं चालत राहायचं.
त्या बाटली प्रत्येकीच एक एक आहे. नारळ पाणी पिण्याचं.